नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक झटपट होणारा इन्स्टंट लोणच्याचा प्रकार बघणार आहोत. गाजराचं लोणचं चविष्ट आणि झटपट होणारं कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. आता हिवाळ्याच्या दिवसात लाल रंगाची गाजरं खूप बाजारामध्ये आलेली आहेत. त्याला स्वतःची गोडी पण असते आणि त्यामुळेच त्याचं लोणचं जास्त रुचकर होतं. गाजर आपल्या रोजच्या आहारात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. गाजरामुळे आपले डोळे छान राहतात, दृष्टी चांगली राहते. गाजरामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित राहतं आणि रक्तातलं शुगरची लेवल पण कंट्रोल करायला गाजरामुळे खूप मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती पण गाजरामुळे चांगली वाढते आपली. तर असं हे गाजर आपल्या आहारात वेगवेगळ्या प्रकारे आपण आणू शकतो. गाजराच्या चकत्या करून तुम्ही खाऊ शकता, गाजराची कोशिंबीर, गाजराचं भाजी, असं वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही गाजर आपल्या आहारात आणू शकता. तर आज आपण इथे गाजराचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. हे लोणचं फ्रीजमध्ये अगदी 10-15 दिवस छान टिकतं. तुम्ही अशा पद्धतीने लोणचं नक्की करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करायला पण विसरू नका बरं का. तर आता पहिल्यांदा साहित्य बघून घ्या आणि लगेचच कृती करूया. आज आपण गाजराचं लोणचं करतोय. अशी लाल गाजरं बाजारात यायला लागली आहेत. गाजर मी इथे पाव किलो घेतलेलं आहे. पाव किलोमध्ये साधारण या साईजची 2 किंवा 3 गाजर बसतात. नंतर गाजर स्वच्छ धुवून सोलाण्याने त्याचं साल काढून आणि मग नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. बघा, बारीक तुकडे कट करताना गाजराच्या मध्ये असलेला हा पोर्शन हा जरा कडक असतो चावायला आणि पटकन मुरणार नाही आपल्या लोणच्यामध्ये, त्यामुळे मी तो बाजूला काढून घेतलेला आहे. तो आपल्याला लोणच्यात घालायचा नाहीये. इथे ही पाव किलो गाजर मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही लांब लांब सुद्धा फोडी कापू शकता, आपल्या आवडीनुसार फोडींचा आकार द्या. त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या घालणं ऑप्शनल आहे, पण हिरव्या मिरचीचा स्वाद लोणच्याला छान लागतो. आज मी ह्या कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट मिरची घाला आणि एवढं सुद्धा तिखट नको असेल तर मिरची जेव्हा मध्ये आपण चिरतो तेव्हा मधला हा जो बियांचा पोर्शन आहे तो तुम्ही बाजूला काढून टाकू शकता. नंतर आपण काय करणार आहोत तर इथे 1 टेबलस्पून एवढी मोहरी, लाल मोहरी, लोणच्याच्या मसाल्याला लाल मोहरी वापरायची, एरवी आपण काळी मोहरी वापरली तरी काही हरकत नाही. 1 टेबलस्पून एवढी ही लाल मोहरी आहे.
1 टेबलस्पून बडीशेप आणि पाव टीस्पून एवढे मेथी दाणे, एक 15-20 मेथी दाणे असतील तर हे पहिल्यांदा आपल्याला तिन्ही गोष्टी थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरवर बारीक करायच्या आहेत. मोहरी, बडीशेप, मेथी आपण भाजून घेतल्यावर ती गार करायची आहे. गार करून आपल्याला नंतर मिक्सरमध्ये त्याचं जाडं बरडं पीठ करून घ्यायचं आहे. अगदी गुळगुळीत पावडर करायची नाहीये. लोणच्यामध्ये घालण्यासाठी इथे आपण साधारण 1.5 ते 2 टीस्पून एवढं लाल तिखट घ्यायचं आहे. मी इथे काश्मीरी रेड चिली पावडर घेतली आहे, त्यामुळे लोणच्याला रंग चांगला येईल आणि त्याचा जरा तिखटपणा कमी असतो, जास्त झणझणीत लोणचं होणार नाही. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे, तरी इथे अंदाजे 1 टीस्पून एवढं मीठ घेतलंय. कमी वाटलं तर आपण जास्त वाढवू शकतो. पाव टीस्पून हळद पूड आहे, 2 चिमूटभर एवढा हिंग आहे, 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस आहे. नाहीतर तुम्ही फ्रेश लिंबू घेतला असेल तर अर्ध्या लिंबाचा रस, मोठा लिंबू अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. कमी वाटला तर आपण रस वाढवू शकतो. इथे मी 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. त्या तेलाची आपल्याला फोडणी करायची आहे. तेलामध्ये मोहरी, हिंग, हळद एवढं घालून फोडणी करायची आहे. फोडणी गार झाल्यावर आपल्याला लोणच्यावर ओतायची आहे. पहिल्यांदा आपण आता मोहरी, बडीशेप आणि मेथ्या भाजून घेऊया आणि नंतर फोडणी करून ठेवू. आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये ही मोहरी घालूया. मोहरी, बडीशेप आणि मेथ्या ज्या भाजायच्या आहेत ना आपल्याला, त्या अगदी खूप जास्त भाजायच्या नाहीयेत. त्याच्यातलं मॉइश्चर थोडंसं निघून जायला पाहिजे, इतपतच ते आपल्याला भाजायचं आहे. अगदी एक 3 ते 4 मिनिटं. मोहरी अगदी आपण 2 मिनिटं भाजून घेतली आहे. त्यातच मी आता ही बडीशेपही घालते आहे. बडीशेप भाजून झाली आहे. बडीशेप घालण्यामुळे लोणच्याला वास छान येतो. आणि आता आपण मेथी दाणे घालणार आहोत. मेथी दाण्यांमुळे लोणचं खमंग लागणार आहे, पण मेथी दाणे अगदी थोडेसेच भाजायचे बरं का, जास्त भाजले तर त्याला कडसरपणा येईल. गॅस बंद केलाय. भाजून झालेल्या गोष्टी आपण गार करायला ठेवूया आणि आता फोडणी करून घेऊ, कारण गार फोडणी आपल्याला लोणच्यावर ओतायची. 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल प्रिझर्वेटिव्हचंही काम करतं आणि फोडणीमुळे लोणचं अतिशय सुंदर लागतं. तर आता हे 3 टेबलस्पून तेल घातलं आहे, त्याची आपण मोहरी, हिंग, हळद घालून फोडणी करणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, आपण फोडणी करून घेऊया. मोहरी छान उडली की मी गॅस बंद करणार आहे, नाहीतर हिंग आणि हळद जळून जाईल.
हळद घालते आहे, हिंग घातला, चुकून हळद बोलले मी. आणि आता आपण हळद घालूया. आता ही फोडणी गार झाल्यावर आपल्याला लोणच्यावर ओतायची आहे. आता जे आपण भाजून घेतलेलं मोहरी, बडीशोप आणि मेथ्या आहेत ते मिक्सरमध्ये बारीक करूया. मिक्सरच्या भांड्यात भाजलेला मोहरी, बडीशोप आणि मेथ्या आपण बारीक करून घेऊया. अगदी गुळगुळीत पावडर करायची नाही. आपण मिक्सरमध्ये मसाल्याची पूड करून घेतलेली आहे बघा, दाखवते तुम्हाला. अगदी वस्त्रगाळ पूड केलेली नाही आपण, ओबडधोबड केली आहे, पण खूप जाडही नाही ठेवायची बरं का. लोणच्याला ती छान मिळून आली पाहिजे, मसाला छान लागला पाहिजे. आता आपण लोणचं सगळं एकत्र मिक्स करणार आहोत. चिरलेले गाजराच्या फोडी किती बारीक चिरल्या आहेत बघा तुम्ही. बारीक चिरल्या की काय होतं, लोणचं पटकन मुरतं. मोठ्या मोठ्या फोडी असतील तर त्या मुरायला वेळ लागतो. मिरचीचे तुकडे, मिरची ऑप्शनल आहे, घातली नाही म्हणून सुद्धा बिघडत नाही. लाल तिखट, मीठ घालूया. मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं. हळद, हिंग मिक्स करून घेते आणि नंतर आपण वाटलेला मसाला यावर घालूया. हा वाटलेला मसाला आहे तो पण आता मी त्याच्यावर घालते आहे. मसाला आपण छान सगळीकडे मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस घालते आहे आणि नंतर आता आपण त्याच्यावर फोडणी पण घालूया आणि मिक्स केलं की आपलं गाजराचं चविष्ट टेस्टी लोणचं अगदी तयार. आता आपली फोडणी गार झाली आहे, ती आपण त्याच्यावर ओतूया. मस्त सगळं मिक्स करूया. काय सुंदर लोणचं तयार झालंय ना, लगेच खायची इच्छा होते. गरम गरम वरण भाताबरोबर, पोळीबरोबर, फुलक्याबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खायला अतिशय अप्रतिम. मस्त आपलं लोणचं करून अगदी तयार झालंय. अगदी आत्ता सुद्धा लगेच तुम्ही खायला घेऊ शकता.
पण अजून जर का आज एक दिवस मुरवलं तर त्याला थोडासा रस सुटेल. गाजरामध्ये जो ओलावा असतो तो मिठामुळे आणि मसाल्यामुळे त्याला रस सुटेल. आता आपण हे काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरूया. लोणचं हे नेहमी शक्यतो काचेच्या बरणीतच ठेवावं, प्लास्टिकच्या बरणीत ठेवू नये. आणि दुसरं म्हणजे लोणचं काढताना वाढताना चमचा ओला नाही आहे ना ह्याची खबरदारी घ्यायला पाहिजे. ओला चमचा नको, आपला हातही बाटलीचं झाकण उघडताना ओला नको. दमटपणा ओला असं काही असलं तर ते लोणचं लवकर खराब होतं. आपलं गाजराचं इन्स्टंट चविष्ट लोणचं करून तयार झालंय. बघू शकता तुम्ही काय सुंदर दिसतंय. लोणचं म्हटलं की त्याच्या मसाल्याच्या वासाने तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही पण या पद्धतीने गाजराचं लोणचं नक्की करा. सध्या बाजारात गाजरं खूप छान मिळत आहेत. लोणचं केलं की मला कमेंट पण नक्की द्या. माझा जर गाजराच्या लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेचच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.